Ladki Bahin योजनाविषयी अतिशय महत्त्वाची अपडेट आपण आता पाहणार आहोत. लाडक्या बहिणींच्या अकाउंटमध्ये 15 ते 20 नोव्हेंबरपर्यंत पैशांचा पाऊस पडणार आहे, पैसेच पैसे येणार आहेत. आता थंबनेलमध्ये तुम्ही बघितलं असाल, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेविषयी अतिशय महत्त्वाची अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहत आहोत. एकंदरीत लाडक्या बहिणींना पैसे मिळायला सुरुवात झालेली आहे. प्रथम या बँकांमध्ये पैसे वाटप सुरू होणार आहेत, नंतर हळूहळू सर्वच महिलांना आता पैसे मिळणार आहेत. लाडकी बहीण योजना या योजनेच्या अंतर्गत महाराष्ट्र शासनाने 28 जून 2024 रोजी याला मान्यता दिली होती आणि महाराष्ट्रातील 21 ते 65 वयोगटातील महिलांसाठी दर महिन्याला जवळपास दर महिन्याला 1500 रुपये आर्थिक मदत म्हणून दिली जाणार आहे. याबद्दल माहिती आली होती की महिलांना दर महिन्याला आर्थिक मदत म्हणून डायरेक्ट 1500 रुपये थेट महिलांच्या बँकेच्या खात्यामध्ये दिलं जाणार आहे. या योजनेविषयी ही संपूर्ण माहिती आहे. तर नेमका आजचा जो काही व्हिडिओ असणार आहे लाडक्या बहिणींसाठी असणार आहे, अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे. लाडक्या बहिणींना कोणत्या कोणत्या बहिणींना आज पैसे मिळणार आहेत याबद्दल आज चर्चा करणार आहोत. सोबतच प्रत्येक लाडक्या बहिणींना माझी विनंती आहे, चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल लगेच लाईक करून घ्या, कारण तुमच्या लाईकमुळे आम्हाला मोटिवेट मिळत असतात आणि तुम्हाला या योजनेविषयी संपूर्ण माहिती मी देत असतो. बघा, महाराष्ट्रामध्ये जे रहिवासी असणारे महिला आहेत त्यांच्यासाठी ही योजना सुरू केलेली आहे. राज्यातील विशेषतः विधवा, घटस्फोटित, परित्यक्ता आणि निराधार महिलांसाठी या तसेच त्यांच्या कुटुंबातील केवळ एक अविवाहित महिलांसाठी ही योजना राबवली जात आहे. याच्यामध्ये ज्या महिलांचं वय वर्ष 21 वर्ष आहे किंवा जास्तीत जास्त 65 वर्ष आहे अशा महिलांना या योजनाद्वारे दर महिन्याला 1500 रुपये दिलं जात आहे. शिवाय महत्त्वाचं म्हणजे ज्या महिलांना पैसे पाहिजे असतील त्यांचं आधार लिंक हे बँक खातेमध्ये असलं पाहिजे आणि वार्षिक उत्पन्न 2.50 लाखापेक्षा जास्त नसावे. म्हणजेच 2.50 लाख ज्या महिलांना उत्पन्न आहे त्याच महिलांना हे लाडकी बहीण योजनेचा फायदा घेता येणार आहे. तर जाणून घेऊया आजचं काय अपडेट आहे ते.
पहा, एकंदरीत लाडकी बहीण योजना या योजनेच्या मार्फत जे काही आज अपडेट आलेली आहे, महत्त्वाची जी काही अपडेट आलेली आहे त्या अपडेटबद्दल आज आपण जाणून घेत आहोत. बघा, लाडकी बहीण योजना या योजनामार्फत 15 ते 20 नोव्हेंबर मध्ये अतिशय महत्त्वाची अपडेट आहे, कारण या 15 ते 20 नोव्हेंबर दरम्यान महिलांच्या खात्यामध्ये पैसे वाटप सुरू होणार आहे आणि खालीलपैकी काही बँकांना आदेश देखील दिले गेला आहे. फक्त निवडक महिलांनाच आता पैसे मिळणार आहेत. या निवडक काही फक्त सिलेक्टेड महिला आहेत की त्यांनाच पैसे मिळणार आहेत, याबद्दल ही अपडेट आलेली आहे. आता नेमकं कोणाला पैसे मिळणार आहेत ती पण आपण जाणून घेणार आहोत. बघा, लाडक्या बहिणींसाठी विविध योजनांचा पाऊस पडायला सुरुवात झालेली आहे. यामध्ये महिलांना मोफत शिलाई मशीन देखील दिली जाणार आहे. आता तुम्हाला मी सांगितलं होतं की फक्त निवडक महिलांनाच पैसे मिळणार आहेत. तर बघा, या महिलांचा जर फॉर्म अप्रुव्हल असेल तरी सुद्धा त्या महिलांना पैसे मिळणार नाहीत. आता त्या महिला कोणत्या आहेत? जी महिला संजय गांधी योजनांचा लाभ घेत असेल तर अशा महिलांना त्यांचा फॉर्म जरी अप्रुव्हल झाला असेल तरी देखील पैसे मिळणार नाही. लक्षात घ्या, पैसे मिळणार नाहीत. त्यामुळे संजय गांधी योजनेचा लाभ तुम्ही जर घेत असाल, यापैकी कोणत्याही एकाच योजनेचा तुम्ही लाभ घेऊ शकतात. दोन्ही योजनांचा लाभ एकत्रितपणे तुम्ही घेऊ शकत नाही. ही महत्त्वाची अपडेट आहे, लक्षात घ्या. त्याच्यानंतर बघा, आता लाडक्या बहिणींच्या रकमेमध्ये एकंदरीत वाढ झालेली आहे. 2100 रुपये या रकमेत वाढ झालेली होती, परंतु आता महिलांना चक्क 3000 रुपये प्रति महिना मिळणार आहेत. आताच मुख्यमंत्री साहेबांनी घोषणा केलेली आहे की लाडक्या बहिणींना आम्ही लखपती बनवणार, लाडक्या बहिणींचं आम्ही लखपती होताना आम्हाला बघायचं आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींना आता 2100 रुपयाच्या ऐवजी 3000 रुपये आम्ही देणार आहोत अशी घोषणा केलेली आहे. परंतु 3000 रुपये बद्दल तर अधिकृत माहिती समोर आलेली नाही, पण 1500 ऐवजी आता लाडक्या बहिणींना 2100 रुपये मिळणार आहेत हे तर फिक्स झालेलं आहे की 2100 रुपये प्रत्येक महिलांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. आणि पुढचं एक अपडेट आतून आली होती ती म्हणजे लाडक्या बहिणींना डायरेक्ट 6000 रुपये मिळणार आहेत. आता हे 6000 रुपये लाडक्या बहिणींना कसे मिळणार आहेत तर बघा, डिसेंबरचा हप्ता आणि जानेवारीचा हप्ता एकत्रित हे पैसे मिळणार होते जवळपास 6000 रुपये. आता हे 6000 रुपये 3000 या प्रति महिनाप्रमाणे हे 6000 रुपये एकत्रितपणे महिलांना मिळणार होते. परंतु या संदर्भात अजून तरी अधिकृतपणे अपडेट आलेल्या नाही. लक्षात घ्या, या संदर्भात अजून तरी अधिकृतपणे अपडेट आलेला नाही. त्यामुळे 3000 रुपये प्रमाणे तर 3000 रुपये प्रमाणेपेक्षा महिलांना 2100 रुपये आता मिळणार आहेत. कधी मिळणार आहेत याची तारीख सुद्धा मी तुम्हाला फिक्स सांगणार आहे. बघा, आतापर्यंत सर्वच महिलांना जवळपास 7500 रुपये मिळालेले आहेत, परंतु काही निवडक अशा देखील महिला आहेत ज्यांना फक्त 4500 रुपये मिळालेले आहेत. तर या महिलांना देखील राहिलेले 3000 रुपये प्लस 2100 रुपये असे जवळपास 5100 रुपये दिलं जाणार आहे. लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये लवकरच जमा असणार आहे. आता असं पण न्यूज आली होती काही निवडक जिल्ह्यांनाच हे पैसे मिळणार आहेत, तर असं नाहीये. जवळपास आपले 36चे 36 जिल्ह्यांना याबद्दल पैसे मिळणार आहेत. ठीक आहे, लाडक्या बहिणी योजनेमार्फत किती रुपये मिळणार आहेत तर 2100 रुपये हे फिक्स मिळणार आहेत. आता कधी मिळणार आहेत याची तारीख देखील तुम्हाला सांगून देतो मी. याची तारीख आहे 20 ऑगस्टला, 20 नोव्हेंबरला निवडणुका आहे आणि 20 नोव्हेंबर नंतर 23 तारखेला निकाल आहे. 23 तारखेला निकाल झालं की लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये 2100 रुपये जमा होणार आहे. डिसेंबर महिन्याचे एकंदरीत ॲडव्हान्समध्ये पैसे दिले जाणार आहे. 2100 रुपये 24 तारखेला जमा होणार आहे. 24 तारखेला जमा होणार आहे. तोपर्यंत लाडक्या बहिणींना वाट बघावी लागणार आहे. तुम्ही टेन्शन घेऊ नका, तुमच्या अकाउंटला पैसे मिळणार आहे. आणि त्याचबरोबर अन्नपूर्णा योजनेचे देखील महिलांच्या खात्यामध्ये 2500 रुपये मिळायला सुरुवात होतील. परंतु महिलांनो एक गोष्ट लक्षात ठेवा, महाराष्ट्रामध्ये सध्या आचारसंहिता चालू आहे आणि आचारसंहितेमध्ये पैसे दिले जात नाही. म्हणजे आचारसंहिता संपल्यानंतर 24 तारखेला तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा व्हायला सुरुवात होतील. एकंदरीत 2500 रुपये अन्नपूर्णा योजनाचे आणि 2100 रुपये लाडक्या बहीण योजनाचे, दोघांचे सुद्धा एकत्रित पैसे मिळू शकतात. एकंदरीत 4600 रुपये महिलांच्या खात्यामध्ये जमा होतील. तर काही महिलांच्या खात्यामध्ये फक्त 2100 रुपये जमा होणार, तर काही महिलांच्या खात्यामध्ये जवळपास 5100 रुपये देखील जमा होणार आहे. असे विविध पैसे महिलांच्या खात्यामध्ये जमा होतील. परंतु हे जे पैसे आहेत हे पैसे 24 तारखेला मिळणार आहे. तरी आत्ताची आपण सर्वात मोठी अपडेट पाहिलेली आहे. व्हिडिओ आवडल्यास आपल्या मैत्रिणींमध्ये नक्की शेअर करा आणि चॅनलवरती पुन्हा एकदा पहिल्यांदा आला असाल सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. चला तर माता भगिनींनो, आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत सर्वांना माझा अतिशय नमस्कार.